हे रोड आम्हाला द्या.
बरं आम्ही हा
कोणतं?
मग ऐका आधी.
हं.
रोड आणि नाल्या.
हे काय का होत्या?
हे बघा, हे आम्हाला रोड नाही. हे बघा, सगळं नालीतलं पाणी घरात यायले.
हे रस्ता. ओके, ह्या नालीचं पाणी तुमच्या घरात चाललं.
हो, आम्हाला आम्हाला रोड द्या, लाईटाचे खंबे द्या.
हा, आता सुद्धा घरात पाणी आहे आमच्या, आहे की नाही राहू?
हं.
आता सुद्धा आहे.
ते तू नाही इकडे तिकडे इकडे सांग.
आम्ही आकोडे टाकून राहिलो, रात्रात अंधारात राहिलो.
मीटर घेतान का तुम्ही खंबे बसवल्या ना?
हो हो हो, शंभर टक्के.
हां, नियमानुसार.
शिवाजी पंढरी भालेराव हरिनगरमध्ये राहतात. आमच्यापाशी मीटर बी आहे, पण किती दिवस झाले मी गेले पण त्यांनी बसून दिले नाही, बसून दिले नाही. आता त्याच्यासाठी आम्ही आकडा घेतला तर आम्ही रातभर अंधारामध्ये आहे.
आ, तुमची काय मागणी सांगा.
आमचं काय नाही, आम्हाला रोड दे
हॅलो कैलास.
ते किती हसायले ते पूर
दे रोड दे ना आम्हाला आणि मीटर दे, हे का खंबा आणा.
मागणी सांगा.
आमची मागणी काही नाही, आम्हाला रोड आणि पोल. आमची मीटर घ्यायला आमची तयारी आहे. आमच्या घरामध्ये पाणी चाललंय, आम्हाला बिलकुल जायला वाट नाही. इतकाल्या पाण्यातून आम्हाला बाहेर निघावं लागायले. आम्हाला रोड नाही, रस्ता नाही, काहीच नाही.
कोणतं नगर आहे हे?
हरिनगर.
माझं नाव शिवगंगा प्रल्हाद ढगे. आम्हाला रोड आणि रस्ते, रस्ता आणि नाली पाहिजे. आमच्या घरानं सगळं पाणी चालले. आणि हे लाईटीसाठी खंबा.
कोणतं नगर आहे?
हरिनगर.
नाली बांधली नाही आमची.
कधीपासून आली नाही?
अले ते हे रोड टाकला तेव्हापासून नाली नाही बांधलीच नाही.
हे घर तुमचं आहे का?
हा, हिरूला म्हणलं मी भान नाली तर त्या पोराला म्हणला हो हो म्हणला लगा रे पाटी बांधा लगा रे लगा पाटी भरवत ना म्हणला की त्या तिकडच भरली त्यानं नाली. वाकडी नाही म्हणा, पूर्ण मध्ये सरळ होता नाल्या. बोलले होते मी, हा, हाजीला बोलले होते.
कोणाकोणाला बोलले नालीसाठी? कोणाकोणाला बोलले? अजून?
ते हाजी आलाच नाही, एकच बाई इथं थरकू लागली होती, त्या काम करू लागले होते लोक तर.
हां हां. कोणाकोणाला नालीसाठी बोलले?
हा, मी हाजीला म्हणलं, हाजी नव्हताच, ते गेला तिकडं.
नाली. अजून? अजून कोणाला बोलले?
ताजबाई बी होता,
अजून कोणाला बोलले दुसरं?
त्या बस तितकंच बोलले होते.
हाजीभाईला आणि
हाजीबाईला ताजबाई बी आलता नाली बनवा. आता मला म्हणला घर बाजू में हटाव. आता कसा हटाव, गडी माणूस आहे का आपल्याजवळ हटवायला?
हं, हं.
आता हटवते ना नाली बांध म्हणा त्याला हाजीला.
हं, हं. आता तुम्ही थोडं मागे घेणार का घर?
हा, मग बांधणार आहे की मी घर
बरं, ठीक आहे.
काय नाली करायला.
सांगतो त्यांना आम्ही.
कवा.
आज सांगून टाकतो, काय म्हणतात पाहू मग नंतर.